आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तीन वीज कंपन्यातील कंत्राटी कामगार वेतनवाढ, रोजंदार कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार आणि प्रामुख्यानं जी काही सध्या भरतीची प्रक्रिया चालू आहे, जे सध्याचे कायम कर्मचारी आहे त्यांना मिळणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत, पगार आहे, त्याप्रमाणे पगार आणि सोयीसुविधा मिळण्यासाठी हे सर्व कंत्राटी कामगार या ठिकाणी की ज्यांनी या राज्य शासनासाठी म्हणजे या सर्व महावितरणकडे वीस वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, पाच वर्षापेक्षा जास्त सेवा केलेली आहे. खरं म्हणजे या ज्या या सर्व प्रश्नांना मी मनापासून अत्यंत म्हणजे हृदयपूर्वक पाठिंबा देतो. यांच्या मागण्या आणि म्हणणं एकदम रास्त स्वरूपाचं आहे, अत्यंत योग्य स्वरूपाचं आहे. एका बाजूला हे काम करतात, दुसऱ्या बाजूला कायम लोक काम करतात, त्यांना मिळणारं सर्व काही वेतन, भत्ते, सुविधा आणि यांना मिळणारं वेतन आणि सुविधा याचा विचार केला तर जमीन आसमानचा फरक आहे. आणि अशा प्रकारची तफावत एकाच ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये असेल तर निश्चितपणे ही अन्याय करणारी व्यवस्था आहे, अन्याय करणारा, जुलूम करणारी कार्यपद्धती आहे. आणि म्हणून हे सर्व खऱ्या अर्थानं या पद्धती बंद केल्या पाहिजेत आणि या लोकांना, कंत्राटी कामगारांना सामावून घेतलं पाहिजे आणि कायम कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे सुविधा दिल्या पाहिजेत. या मागणीला मी पूर्णपणे पाठिंबा देतो आणि शासनाने या सर्व मागण्यांचा अत्यंत मागणी वाजव्या शा म्हणजे खऱ्या अर्थानं अतिशय योग्य अशा प्रकारच्या आहेत आणि शासनाने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशा प्रकारची देखील विनंती या निमित्तानं करतो. दुसरे मला इथे धक्कादायक जे ऐकायला मिळालेलं आहे ते देखील असं आहे की या बाबतीमध्ये ठेकेदार वर्ग जो आहे सर्वच महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्यांकडनं काही प्रकारची रक्कम पगार वितरण करण्यापूर्वी त्याच्याकडनं रोख स्वरूपात वसूल करतात आणि मग नंतर त्यांच्या हातात पगार देतात. म्हणजे एका बाजूला शासन पिळवणूक करतो, दुसऱ्या बाजूला ठेकेदार पिळवणूक करतात. अशा कात्रीत हा कंत्राटी कामगार सापडलेला आहे आणि खऱ्या अर्थानं शासनाने याचं ऐकून घेऊन तात्काळ निर्णय देण्याची गरज आहे. अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी ठेवतो.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.